लाडक्या बहिणीसारखी योजना आपण सुरू केली. आमच्या महिला किती कल्पक असतात. 1500 रुपये आपण लाडक्या बहिणीचे दिले तर नागपूरमध्ये काही महिला एकत्रित आल्या आणि त्यांनी स्मॉल फायनान्स सोसायटी त्याच्यातनं काढली. या 1500 रुपयाची बचत केली आणि त्यातनं स्मॉल फायनान्स सोसायटी काढली आणि त्यातनं आपल्याच सभासद महिलांना कर्ज देणं सुरू केलं आणि त्यातनं त्यांना आपल्या पायावर उभं करणं सुरू केलं. आता तेच मॉडेल संपूर्ण महाराष्ट्रात आपण तयार करतो आहोत आणि केवळ 1500 रुपयापुरतं भगिनींना ठेवायचं नाहीये, तर त्यातनं भगिनींना आपल्या पायावर उभं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आत्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास 2.25 कोटी ते 2.5 कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार 2 दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत. 2 दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे.